येथील सर्वसाधारण वार्षिक सभा संपन्न झाली. नेमके ह्यामध्ये काय निर्णय झालेले आहेत?
अ, मागच्या वर्षी कारखान्याचा अ, हंगाम सुरू नसल्यामुळं फार मोठे निर्णय काही नव्हते. सालाबादप्रमाणे ज्या मंजुऱ्या सभासदांकडून घ्याव्या लागतात, अ, मागचे इतिवृत्त, अ, येत्या काळामधले अ, तपासणी प्रमुख नेमणं, याच गोष्टी नेहमीचेच विषय होते. विशेष नवा असा काही विषय नव्हता आज मकाईच्या.
मकाई कारखान्यामधील अ, काही तोडणी वाहतूकदारांचे सुद्धा काही बिलं रखडलेले आहेत असं समजत आहे, त्याविषयी काय निर्णय?
अ, फक्त एक भर घालू इच्छिते की फक्त मकाई आता मकाई कारखान्याच्या तोडणी वाहतूकदारांचेच नाही, कर्मचाऱ्यांचे आणि लोकल कॉन्ट्रॅक्ट या तिन्हीवरती आज आमचा आमची चर्चा होऊन विषय झालेला आहे. सगळ्याच गोष्टी सांगितल्या की आपल्याला माहिती आहे की तालुक्यामध्ये एक प्रघात झाला आहे की बागलांना अडचणीत आणायचं तर कारखाना अडचणीत आणायचा. त्यामुळं तुम्हाला एवढं मोकळेपणाने मला सगळं नाही सांगता येते, परंतु मकाई त्या वाटेवरती आत्ताला आहे की लवकरात लवकर या गोष्टी आम्ही अ, पार पाडतो आहोत. आज आम्ही कर्मचाऱ्यांना, वाहतूकदारांना, सभासदांना, लोकल कॉन्ट्रॅक्टर्सना सगळ्यांशी आज बोललो आणि हाच निर्णय आमचा आम्ही त्यांना सांगितला. आणि विशेष म्हणजे अतिशय मोठ्या मनानं, प्रेमानं त्यांनी त्याची स्वीकृती आम्हाला दिली आहे.
अ, यावर्षी मकाई कारखान्याचा दुरडा पेटेल का?
अ, हे सांगण्यासाठी खरं आत्ता म्हटलं तर उशीर आणि म्हटलं तर खूप लवकर आहे. शासनानं पंधरा नोव्हेंबरचा अ, गाळप हंगाम दिलेला आहे. कुठलाही कारखाना सुरू करायचा म्हटला तर त्याच्यासाठी साधारणपणे एक दीड महिन्याची तरी कमीत कमी तयारी असते. सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो हा तोडणी यंत्रणेचा. यावर्षी संपूर्ण राज्यभरातच तोडणी यंत्रणा खूप कमी आहे. आपल्या तालुक्यामध्ये येणाऱ्या कारखान्यांचा विचार करता आणि अ, यंत्रणा उपलब्ध होणं उपलब्ध आहेच आहे. सगळ्या अ, आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून या बाबतीत आम्ही लवकर निर्णय घेऊ.
करमाळा तालुक्यामध्ये अ, दिग्विजय भैया बागल यांचं झंझावाती दौरे सुरू आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद सुद्धा मिळत आहे, परंतु अद्यापपर्यंत आपण अ, म्हणजे या ठिकाणी करमाळा तालुक्यामध्ये दौरे दिसत नाही.
म, मी आणि दिग्विजय बागल आम्ही एका नाण्याचे दोन बाजू आहोत. आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामांच्या अ, विचारांखाली आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सोबत काम करत असताना आम्ही सगळेजण या गटाचा एक भाग आहोत. हे टीमवर्क आहे. आणि ज्यावेळेला दिग्विजय बागल सगळीकडे जात आहेत, बोलतायत, अभ्यासूपणे मुद्दे मांडतायत, ते मुद्दे लोकांना भावतायत, त्यावेळेला हा आमच्या सगळ्यांचा विचार घेऊन आमचा नेता त्यांच्यापर्यंत जातो, ह्याचा अर्थ आमचं प्रतिनिधित्व त्यांच्यापर्यंत जातं.
अ, जे अ, दिग्विजय बागल यांच्या सभातून आता युवक वर्ग परत एकदा अ, जो माघारी गेला होता, म्हणजे दुसऱ्या गटांमध्ये गेला होता, तो परत एकदा आकर्षित होऊन बागल गटामध्ये येत आहे. आता जी जुनी फळे आहे ते आणखी सुद्धा बागल गटाकडे आलेली नाही, कारण की तालुक्यातली जी जुनी फळे आहे ती बागल गटाची आहे, ते आणखी सुद्धा आलेली नाही. यासाठी त्यांचे प्रवेश, कारण की याच्या आधी तुम्ही सांगितलं होतं की ते लवकरात लवकर सुरू होतील, ते कधी सुरू होतील?
घर वापसी.
घर वापसी कधी होईल त्यांची?
निवडणूक लांबली आहे, योग्य वेळी योग्य गोष्टी निश्चितपणे होतील.
अ, तालुक्यामध्ये एक सध्याची चर्चा आहे की येणाऱ्या विधानसभेसाठी दिग्विजय बागल हेच चेहरा असतील आणि दिग्विजय बागल यांना आम्ही हा प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की अ, रश्मी दिदी जो निर्णय घेतील तोच आमच्यासाठी शिरोधारी असेल.
इतर गटांपेक्षा, इतर ठिकाणपेक्षा फार वेगळ्या पद्धतीनं अ, मामांच्या विचारसरणीची माणसं काम करतात. अ, भाजपाच्या माध्यमांमधून काम करत असताना आणखीन वरून खूप गोष्टी क्लिअर होणार आहेत. अ, जागा वाटप आहे, बरंचसं काही आहे, पण खास करून अ, आमच्या सहकाऱ्यांचा विचार करता या सगळ्यांशी बोलल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. ज्यावेळी अ, तसा निर्णय आम्हाला द्यायचा असेल, आम्ही आधी आमच्या ज्येष्ठांशी, युवकांशी, आमच्या महिला वर्गाशी सगळ्यांशी एकत्रितपणे बसून बोलू आणि तसा निर्णय निश्चित करू.